राष्ट्रीय आरोग्य अभियानातील सर्व कर्मचारी कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करावेत नियमित शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन व सुविधा द्याव्यात यासह इतर मागण्यांसाठी आजपासून राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत असलेले जिल्ह्यातील अकराशे कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत आंदोलनाला सुरुवात केली आंदोलक कर्मचारी यांनी सांगितले की मागील पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही आरोग्य सेवेत कार्यरत आहोत ग्रामीण भागातील जनतेपर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी आम्ही दिवस मेहनत घेतली मात्र अजूनही आम्हाला कंत्राटी पद्धतीनेच काम करावे लागत आहे यामुळे नोकरीत असुरक्षितता आहे पगार कमी असून इतर शासकीय कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या सुविधा आम्हाला दिल्या जात नाहीत कर्मचारी यांच्या म्हणण्यानुसार काही वर्षापासून वारंवार निवेदन आंदोलन करूनही शासनाने कायमस्वरूपी सेवा देण्याबाबत ठोस निर्णय घेतलेला नाही मागील दोन वर्षात आम्ही मुंबई येथे तीस दिवसांचे आंदोलन केले यावेळी शासनाने सकारात्मक उत्तर दिले होते परंतु आज दोन वर्ष उलटले तरी मागण्या मान्य झाल्या नाहीत त्यामुळे अखेर सर्व कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलनाला इशारा देत आजपासून प्रत्यक्ष आंदोलन सुरू केले आहे या आंदोलनामुळे ग्रामीण रुग्णालय प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रावरील कामकाजावर जवळपास नव्वद टक्के परिणाम होण्याची शक्यता व्यक्त होत आहे दरम्यान आंदोलनकर्त्यांनी शासनाने तात्काळ सकारात्मक निर्णय न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती नंदुरबार जिल्हा आम्ही आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून काम बन आंदोलन करत आहोत यामध्ये आमचे अकराशे कर्मचारी आहेत संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमच्या एकूण अठरा मागण्या आहेत त्यापैकी आमच्या प्रमुख मागण्या आहेत की आमची आरोग्य विभागामध्ये जवळजवळ आम्ही पंधरा वर्ष वीस वर्ष बावीस वर्षापर्यंत सेवा दिलेली आहे आणि नियमित कर्मचारी जी सेवा देतात त्याच पद्धतीने आमचे राष्ट्रीय आरोग्य जनामधील कर्मचारी एकदम पहाडात राहून एकदम त्रासदायक यातना करून आरोग्यसेवा देत आहे तर आम्हालासुद्धा समायोजन करण्यात यावं त्याकरिता आम्ही सदोतीस दिवसाचं उपोषण केलं आ आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये आम्हाला शासनाने चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय दिला आणि त्या शासन निर्णयानुसार आमचं समायोजन करण्याचं शासनाने मान्य केलं आहे तो शासन निर्णय येऊन सोळा महिने झालेले आहेत परंतु अद्याप कोणत्याही कर्मचाऱ्याला शासन सेवेत घेण्यात आलेलं नाही आणि ही खूप खेदाची बाब आहे शासनाने वेळ काढू कार्यक्रम आमच्यासोबत करत आहे त्यामुळे आम्ही आजपासून बेमुदत काम आंदोलन केलेलं आहे जोपर्यंत शासन आणि प्रशासन आम्हाला समायोजनाच्या कर्मचाऱ्यांनी आहे ऑर्डरी देत नाही आम्हाला समान काम समान वेतन लागू करत नाही आम्हाला एच आर ए ई पी एफ एप, इन्शुरन्स ह्या योजना लागू करत नाही आम्हाला समान काम समान वेतन सर्व कर्मचाऱ्यांना ज्यांना दहा वर्ष झालेलं नाही त्यांना जोपर्यंत लागू करत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन चालू ठेवणार आहोत